नमस्कार मित्रांनो, आज आपण समान नागरिक कायदा म्हणजे काय आहे हे थोडक्यामध्ये समजून घेऊया, कारण या विषयाशी संबंधित बरेच संभ्रम आहेत, कन्फ्युजन आहेत. मी थोडक्यामध्ये समान नागरिक कायदा काय आहे हे सांगतो तुम्हाला आणि कन्फ्युजन बऱ्यापैकी दूर होईल. आणि त्यानंतर आपण म्हणजे भविष्यात याविषयी डिटेलमध्ये व्हिडिओ आपण करूच, पण आज मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो की समान नागरिक कायदा म्हणजे काय आहे. तर मित्रांनो, आपल्या भारतामध्ये दोन कायदे आहेत, एक फौजदारी कायदा आहे, एक दिवाणी कायदा आहे. फौजदारी कायद्यामध्ये काय येतं, जे क्राईम घडतात, जसे खून असेल, चोरी असेल, डकेती असेल, या प्रकारचे जे गुन्हे घडतात ते फौजदारी कायद्यामध्ये येतात. आणि दिवाणी कायद्यामध्ये काय येतं की घटस्फोट, दत्तक, वारसा ह्या ज्या काही बाबी आहेत ह्या दिवाणी कायद्यामध्ये येतात. आपल्या भारतामध्ये फौजदारी कायदे आहेत ते सर्व जाती धर्मांसाठी एक आहेत, म्हणजे हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, ख्रिश्चन असू दे, या धर्मातील कोणत्याही व्यक्तींनी जर समजा खून केला असेल तर त्यांना फौजदारी कायद्याअंतर्गत समानच शिक्षा होते. पण आपल्या इथे जे दिवाणी कायदे आहेत त्याला नागरिक कायदा असं देखील म्हटलं जातं. ह्यामध्ये जे बाबी येतात, मी आता सांगितल्याप्रमाणे घटस्फोट, दत्तक, ह्या ज्या बाबी आहेत त्या प्रत्येक धर्मानुसार वेगवेगळ्या आहेत. जो दिवाणी कायदा आहे आपल्यामध्ये त्याला नागरिक कायदा देखील म्हटलं जातं. यामध्ये असणाऱ्या बाबी प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या आहेत, जसं की ख्रिश्चनमध्ये वेगळे आहेत, इस्लाममध्ये वेगळे आहेत, हिंदू धर्मामध्ये वेगळे आहेत. ह्या ज्या काही बाबी आहेत, घटस्फोट, दत्तक, वारसा, ह्या बाबी समान करणं, सर्व धर्मियांसाठी या वरील बाबी समान करणं, याला म्हटलं जातं समान नागरिक कायदा. धन्यवाद मित्रांनो.